गर्भ गीता अध्याय पहिला, मराठीत संपूर्ण. श्री गणेशाय नमः. गर्भ गीता ही एक आध्यात्मिक ग्रंथ असून ती गर्भातील बाळाच्या स्थितीचे वर्णन करते. ही गीता महाभारताच्या अनुशासन पर्वात सापडते आणि गर्भातील जीव ईश्वराला कसा समरतो यावर प्रकाश टाकते. प्रथम अध्याय, गर्भातील स्थिती व ज्ञान. नंबर एक. एकदा नारद मुनींनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे प्रभू, गर्भात असताना जीवाला काय अनुभव येतात? त्यांचा कोणता जन्मस्मृती असते? श्रीकृष्ण म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, गर्भातील जीव हा आपल्या मागील जन्मातील कर्मानुसार गर्भधारण करतो. गर्भात त्याला आपल्या सर्व जन्माची आठवण येते. गर्भातील जीव हा स्त्री पुरुष स्वरूप स्वरूपातील जन्म घेतो. तो नऊ महिन्यापर्यंत आईच्या गर्भात राहतो. त्या काळात तो अत्यंत कष्टमय स्थितीत असतो. त्या काळात जीव घाणीत पडलेला असतो. तो नाभीपासून झाडून धरलेला असतो आणि स्वतः काहीच करू शकत नाही. गर्भात असताना जीव सतत ईश्वराची प्रार्थना करतो आणि म्हणतो, हे प्रभू, मला या दुःखातून मुक्त करा. मी पुढे तुमची भक्ती करेल. त्या क्षणी जीवाला सर्व काही आठवतं. मागील जन्मातील कर्म, पाप, पुण्य आणि मोक्षाचा मार्ग. तो खूप पश्चाताप करतो. तो म्हणतो, मी मी का संसारात अडकलो? मी पुन्हा पुन्हा जन्ममरणाच्या फेऱ्यात का अडकलो?
परमेश्वराची आठवण करून तो स्वतःला ज्ञान देतो. हे जीव, हा संसार मायेने भरलेला आहे. आता तू भगवंताच्या चरणी लीन हो. गर्भात तो पूर्ण शुद्ध चित्ताने परमेश्वराला शरण जातो, पण जसे तो बाहेर येतो तसेच मायेच्या प्र प्रभावामुळे तो विसरतो. जन्म झाल्यावर संसाराच्या मोहात पडून तो परमेश्वराच्या भक्तीपासून दूर जातो. शेवटचा उपदेश हा आहे की हे मानव, गर्भातील स्थिती आठव आणि भगवंताची भक्ती कर. संसाराचा मोह सोडून मोक्षाचा मार्ग धर. हाच या गर्भगीतेतील उपदेश आहे.